12 वर्ष झाले इथं राहते सावंत. हे बघा, तिकडं ना मला काहीतरी दिसतं, मतलब की मला वाटतं की तिथं क्रोकोडाईल आहे म्हणून. नाही.
हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे, बरे आहे ना? मी पण बरे आहे. आणि आज आहे मंगळवार. आज मन तरी नाही आहे भाजी आणायला जायचं, क्योंकि ना किती ऊन आहे ना, उन्हात जाऊन चालत आणायचं म्हणजे एवढं कंटाळा आलेलं आहे ना, तरी पण जायला पाहिजे. हे बघा, जाताना मला वाटलं की काय तर तिथं आग लागलेलं आहे म्हणून मी तरी खरंच घाबरली. पुढे जाऊन बघते तर ना एक ट्रक मधनं ना त्यांनी खाडी टाकत होते, त्याचं ते एवढं धुवा उडलं होतं बघा. चला आता आरोहीच्या स्कूल आला, आरोहीला घेतली. आणि हे बघा, तर आरोहीच्या स्कूलकडनंच हे इकडे एक रस्ता आहे, तिकडनं पण आपण भाजी आणायला जाऊ शकतो. इथं भाजी आणायला गेली, पहिला जाऊन मी पहिला बटाट्याच घेतली मी इकडं, क्योंकि ते जो वजन असते ना तेच पहिला पिशवीमध्ये जाऊ दे, त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण काय काय दुसरं पण ठेवू शकतो. आणि की वरच बटाटा ठेवलं ना तो सगळं ना टोमॅटो वगैरे ना फुटू शकतो. इथं पण बटाट्याचं वगैरे झालं. आणि भाजीवाले पण असं एक एकदा डोकं खातात ना, ते कसं किलो आहे ना ते म्हणतात नाही चेंज नाही आहे, तुम्ही एक्स्ट्रा परत घ्या. तेच प्रत्येक भाजीवाल्यांचं हे असते बघा. तरी पण तिकडे घेतली राहू दे म्हणून. आता पुढे आली, इथं टोमॅटो वगैरे सगळं टोमॅटो घेतली. आणि हे बघा, इकडं मी स्टॉल लागलं नाही, प्रत्येक वेळी मी ह्यांच्याकडेच घेते. बाय चान्स ह्यांनी कधी कधी चुकून येत नाही बघा, तेव्हा मी दुसऱ्यांकडे घेते, क्योंकि इकडचं मला आवडतं, म्हणजे की सगळं खूप ना फ्रेश फ्रेश आणतात आणि हे बाहेरनं आणतात. हे आज मंगळवारचा बाजार आहे ना, त्याबद्दल हे ना आमचे लोकलचे नाही आहे, हे ना बाहेरनं आणतात. इकडं मला काय काय ते एक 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 ना सगळं काय म्हणतात ते बघून घ्यायला पाहिजे. आणि कसं मी दुपारच्या वेळी कशाला तिथे भाजी आणायला, हे बघा कोणच नाही आहे. फक्त कसं आपण स्कूलवाले जो आपण पेरेंट्स असतो बघा, मुलांना घेऊन येतो, जास्तीत जास्त फक्त तेच येतात इकडं. बाकी जो असतात बघा ते सगळं संध्याकाळी ना फुल म्हणजे फुल इथं गर्दी असते बघा, म्हणजे की चालायला पण प्रॉब्लेम होते, घ्यायला पण प्रॉब्लेम होते, खूप ढकलाढकली. त्याबद्दल मी ना दुपारीच येते. दुपारी पण एवढं ऊन आहे बघा. तिथं माझ्या बाजूला पण कोण कोण होते, सगळं स्कार्फ वगैरे बांधलेले आहे, क्योंकि आमच्या सावंतवाडीमध्ये ना खूपच तापमान ना खूप हाय झालेलं आहे गरमीचं. इथं माझं ह्या साईडचं मला काय काय घ्यायचं होतं सगळं हे केली, ते त्यांना सांगितली हे हे घेतलेले, त्यांनी बिल केले, त्यांना पैसे दिले, परत नेक्स्ट स्टॉलमध्ये गेली. ते नेक्स्ट स्टॉलमध्ये आहे ना ते तिथं ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स मिळतात, मतलब की मेथी हे, पालक, कोथिंबीर, कढीपत्ता हे बघा तिकडचं हे तिकडे गेली. तिकडं मी मेथीचं ते पूर्ण कवर करून ठेवले, ते पूर्ण पूर्ण पाणी मारले होते. त्याबद्दल मी ते काकांना विचारत होते की हे कशाला तुम्ही असं केले, एवढं कसं पाणी पचपच, म्हणजे की खूपच पाणी मारले होते. मग ते म्हणतात की नाही, असं उन्हात सुकतं, त्याबद्दल आपण खूपच पाणी मारतो. तरी पण मी म्हटले की एवढं पण कसं काय पाणी मारतो तुम्ही, पूर्ण पाणी असं असं हे भाजीमधनं ना असं असं हे पडत होतं असं पाणी पूर्ण. आपण कसं एक एक भाजी धुवून असं काढतो तो पडतं तसं पडत होतं. तरी पण काय करायचं, परत आपल्याला खायला पाहिजे तर घ्यायलाच पाहिजे. तिथं मी मेथीची भाजी घेतली आणि कढीपत्ता घेतली.
आणि कोथिंबीर पण घेतली. त्याच्यानंतर पुढे गेलो, पुढे पण आम्हाला काय काय घ्यायचं होतं. त्याच्यानंतर पुढे मला ना इथं ना वॉटरमेलन दिसले, म्हणजे की कलिंगड, म्हणजे की चांगले दिसत होते, त्याबद्दल मी घेतली, दोन घेतली. हे सगळे भाजी एक साईड आणि कलिंगड एक साईड, बापरे किती वजन झाले बघा पिशव्या, म्हणजे की खूपच म्हणजे खूपच वजन झाले. इथं पुढे आल्यानंतर तिकडे आम्हाला एक ना ते डक दिसले, त्याबद्दल आरोही म्हणायला लागले मम्मा थोडंसं त्याचं पण शूट घेऊया, त्याबद्दल थोडं थांबले. आणि एक तरी मला कंटाळा आलं होतं की ते किती पिशवी वजन म्हणजे कलिंगडमुळेच ना खूपच पिशवी वजन झाले होते. आता ह्याच्या पुढे बघा एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ते मी डायरेक्ट असं तिथं वॉइस दिलेले ते बघा.
बघा तिकडं ना मला काहीतरी दिसतं, मतलब की मला वाटतं की तिथं क्रोकोडाईल आहे म्हणून ना त्याचं तोंड ना वर आलं होतं. आता मी दगड टाकून बघते आहे की नाही.
आहे.
नाही.
हो.
केलीस?
हो.
गॉड, खरंच तिथं मगरमच्छ होतं गं बाई. मी चार दगड मारली, चौथ्या दगडला गेलं बघ ते आतमध्ये.
हो. आता आहे काय?
आता ना तिकडे गेलं बघ तो, तिथं दिसतं बघ.
हो.
12 वर्ष झाले इथं राहते सावंतवाडीमध्ये, एकदा पण मी क्रोकोडाईल असं बघितले नाही आणि कधी ऐकायला पण आलं नाही की इथं तलावमध्ये राहतं म्हणून. आज फर्स्ट टाइम बघितली, मला ते दिसलं आणि आम्ही जरा थांबलो इथं. नशीब हे तलावमध्ये पण आहे बघा, किती मोठं होतं. चला आता घरी जातो.
आता बघा घरी येऊन पोचलो. आणि हे बघा हे पायऱ्या चढायचं म्हणजे एवढं मुश्किल आहे ना, एकतरी कलिंगडमुळे ना एवढं वजन झालं होतं ना. हे बघा घरी आल्यानंतर मास्क काढले ना तर कसं सगळं केस भिजले होते, सगळं पसिना पसिना होऊन टाकले होते बघा. एवढं कंटाळ येते ना खरंच, मंगळवार आला आणि एकतरी गरमीमुळे खूप कंटाळ यायला लागले. आता इथे नंतर इथं बघा गुडियाचं काम बघा, ती म्हणते मम्मा मी तुला जरा मदत करते म्हणून ना ते त्याच्यामध्ये बटाटा आणि कलिंगड आहे हे ते बघा किती डोकं चालवतात बघा मुलं. पिशवीनं ओढून घेऊन जाते तरी पण मला म्हणते जरा उचलते, मग खूप वजन झाल्यानं परत ओढून घेऊन जाऊन तिथं ठेवली. इथं खूपच भूक लागली होती म्हणून आपण ना जेवायला बसलो. जेवणमध्ये आहे भाकरी, अंड्याची भुर्जी आणि वाटाण्याची भाजी. जेवण करून ना खूपच चांगलं.